सातपुड्यातील अंबापानी या आदिवासी पाड्यावर एकवीस वर्षीय महिलेने तणनाशक फवारणी करण्याच्या औषधच्या मापाच्या ग्लासात पाणी पिऊन घेतले आणि तिला विषबाधा झाली. ही घटना दिनांक एक August रोजी सकाळी अकरा वाजता घडली होती. तेव्हा या महिलेला प्रारंभी yawal ग्रामीण रुग्णालय व नंतर जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात उपचाराकरिता दाखल केले होते. उपचारानंतर तिची प्रकृती अधिकच बिघडल्याने दिनांक चार August रविवार रोजी रात्री आठ वाजता तिची प्रकृती पुन्हा बिघडली आणि या दरम्यान तिचा मृत्यू झाला. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात दिनांक पाच August सोमवार रोजी सकाळी सात वाजून वीस मिनिटाला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. अंबापानी या सातपुड्याच्या कुशीत असलेल्या आदिवासी पाड्यावरील रहिवासी बायसा शिवदास पावरा वय एकवीस वर्ष या महिलेने दिनांक एक August रोजी तणनाशक मोजणी करणाऱ्या औषधाच्या ग्लासात पाणी पिले आणि तिला विषबाधा झाली. तेव्हा तातडीने तिला उपचाराकरिता yawal येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आले. तिची प्रकृती अत्यंत खराब असल्याने तिला तातडीने पुढील उपचाराकरिता जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात हलवण्यात आले. जळगाव येथे दिनांक चार August रोजी तिची प्रकृती पुन्हा खालावली आणि त्यात तिचा मृत्यू झाला. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात शिवदास पावरा यांनी दिलेल्या खबरीवरून अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास yawal police ठाण्याचे police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली police नाईक वसीम तडवी करीत आहे.